अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे श्रावण ते मार्गशीर्ष या कालावधीत दत्त महाराजांचे नामस्मरण, पारायणे आणि दत्तक्षेत्रांना भेटी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण ते मार्गशीर्ष या कालावधीत दत्त महाराजांचे नामस्मरण, गुरुचरित्राचे पारायण आणि दत्तक्षेत्रांना भेटी दिल्याने मनशांती मिळते, कुटुंबावर देवाची कृपा राहते आणि प्रपंचात सुख समृद्धी येते अशी दृढ श्रद्धा आहे. यामागील आध्यात्मिक आणि भावनिक पैलू सविस्तरपणे पाहूया. श्रावण ते मार्गशीर्ष दत्तकृपेचा विशेष काळ. श्रावण महिना हा शंकराला प्रिय असला तरी या काळात विष्णू योगनिद्रेत असल्यामुळे सृष्टीचा कारभार शिवाकडे असतो आणि दत्तात्रेय हे शिवाचेच रूप मानले जातात. मार्गशीर्ष महिन्यात येणारी दत्त जयंती हा दत्त उपासनेचा परमोच्च बिंदू असतो. त्यामुळे श्रावणापासून मार्गशीर्षपर्यंतचा काळ दत्तभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि फलदायी मानला जातो. या काळात केलेली उपासना अधिक प्रभावी ठरते. दत्त नामस्मरण, मनाची शांती आणि देवाचा कृपाप्रसाद. दत्त नामस्मरणाचे महत्त्व. श्री गुरुदेव दत्त हे तीन शब्दांचे नामस्मरण केवळ एक मंत्र नसून ते एक शक्तिशाली स्पंदन आहे. दत्त महाराजांना त्रिमूर्ती स्वरूप ब्रह्मा, विष्णू, महेश मानले जाते. त्यामुळे त्यांच्या नामस्मरणाने या तिन्ही देवांची कृपा प्राप्त होते असे मानले जाते. मनावर होणारे परिणाम. शांतता आणि स्थिरता. नामस्मरणाने मन एकाग्र होते, चंचलपणा कमी होतो. श्री गुरुदेव दत्त या मंत्रातील गुरुदेव हा शब्द गुरुतत्वाशी संबंधित असल्याने तो मनाला योग्य दिशा आणि मार्गदर्शन देतो. यामुळे मानसिक ताण कमी होतो आणि अंतर्मनात शांतता निर्माण होते. नकारात्मक ऊर्जांचा नाश. नामस्मरणाने सभोवताली नक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. याचा परिणाम म्हणून नकारात्मक विचार, भीती, चिंता दूर होतात. घरात आणि मनात सकारा सकारात्मकता वाढते. संकटावर मात करण्याची शक्ती. जेव्हा मन शांत आणि स्थिर असते तेव्हा संकटाच्या काळातही योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते. दत्तनामाच्या प्रभावाने संकटांना सामोरे जाण्याची आणि त्यातून बाहेर पडण्याची शक्ती मिळते. कुटुंबावर देवाची कृपा. गृहकलह निवारण. दत्त नामस्मरणामुळे घरातील वातावरण शुद्ध होते. सदस्यांमधील गैरसमज दूर होऊन प्रेम आणि सलोखा वाढतो. यामुळे गृहकलह कमी होतात. आरोग्य आणि समृद्धी. दत्तकृपेमुळे कुटुंबातील सदस्यांना आरोग्य लाभते. आर्थिक अडचणी दूर होऊन घरात धनधान्याची वृद्धी होते. संरक्षण. दत्त महाराज हे संकटमोचक मानले जातात.
त्यांच्या नामस्मरणाने कुटुंबावर येणाऱ्या संकटापासून संरक्षण मिळते आणि अदृश्य शक्तीपासून बचाव होतो. संदर्भ: अनेक दत्त महाराजांचे अनुभव सांगतात की नियमित नामस्मरणाने त्यांच्या जीवनात आणि कुटुंबात सकारात्मक बदल झाले आहेत. आध्यात्मिक ग्रंथांमध्येही नामस्मरणाचे महत्त्व वारंवार सांगितले आहे. गुरुचरित्र पारायण. आत्मिक उन्नती आणि प्रापंचिक यश. गुरुचरित्राचे महत्त्व. गुरुचरित्र हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या दत्त अवतारापैकी एक. अद्भुत लीला आणि उपदेशांचे वर्णन करणारा हा एक पवित्र ग्रंथ आहे. याचे पारायण सात दिवसात किंवा तीन दिवसात संपूर्ण ग्रंथाचे वाचन श्रावण ते मार्गशीर्ष या काळात विशेष फलदायी मानले जाते. मनावर होणारे परिणाम. ज्ञान आणि वैराग्य. गुरुचरित्रातील कथा आणि उपदेश वाचल्याने जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. सांसारिक मोहातून सुटका होऊन आध्यात्मिक ज्ञान ज्ञानाची प्राप्ती होते. श्रद्धा आणि भक्ती वाढते. ग्रंथातील चमत्कारिक घटना वाचून गुरुतत्वावरील श्रद्धा वाढते. यामुळे मन अधिक भक्तिमय होते आणि देवावरचा विश्वास दृढ होतो. कर्तव्यपालन आणि संयम. गुरुचरित्रातील आदर्श व्यक्तिरेषांमधून कर्तव्यपालन आणि संयमाचे धडे मिळतात. यामुळे व्यक्ती अधिक जबाबदार आणि सहनशील बनते. कुटुंबावर देवाची कृपा. सुख समृद्ध. गुरुचरित्राच्या पारायणाने घरात सकारात्मक ऊर्जा येते. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी नांदते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. संतती प्राप्ती आणि संततीचे कल्याण. ज्यांना संतती नाही त्यांना पारायणाने संतती लाभते असे मानले जाते. तसेच मुलांवर चांगले संस्कार आणि त्यांचे भविष्य उज्ज्वल होते. आजारापासून मुक्ती. अनेक भक्तांनी गुरुचरित्राच्या पारायणाने गंभीर आजारापासून मुक्ती मिळण्याचे अनुभव सांगितले आहेत. घरात आरोग्याचे वातावरण निर्माण होते. पिढ्यांवर होणारा परिणाम. गुरुचरित्राचे पारायण केवळ वर्तमान पिढीतच नव्हे तर पुढील पिढ्यांसाठीही आशीर्वादरूप ठरते असे मानले जाते, कारण घरात आध्यात्मिक वातावरण निर्माण होते. संदर्भ: गुरुचरित्र ग्रंथ स्वतःच एक संदर्भ आहे, जिथे पारायणाचे अनेक फायदे आणि अनुभव वर्णिले आहेत. हजारो दत्तभक्तांनी आपल्या जीवनातील अनुभव कथन केले आहेत, ज्यात गुरुचरित्राच्या पारायणाने त्यांच्या जीवनात आणि कुटुंबात आलेले सकारात्मक बदल सांगितले आहेत. दत्तक्षेत्रांना भेट. नृसिंहवाडी, गाणगापूर, माहूर दत्तकृपेचा प्रत्यक्ष अनुभव. दत्तक्षेत्रांचे महत्त्व. दत्तक्षेत्रे ही दत्त महाराजांच्या वास्तव्याने किंवा त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ठिकाणे आहेत. श्रावण ते मार्गशीर्ष या काळात या क्षेत्रांना भेट दिल्यास दत्तकृपेचा विशेष अनुभव येतो असे मानले जाते. नृसिंहवाडी, नरसोबाची वाडी, महाराष्ट्र हे नृसिंह सरस्वती महाराजांचे निवासस्थान होते. तेथील पवित्र कृष्णा नदीतील स्नानाचे आणि पादुका दर्शनाचे विशेष महत्त्व आहे.
मनावर होणारे परिणाम. येथील शांत आणि पवित्र वातावरणात मन शांत होते, नकारात्मक विचार दूर होतात आणि आत्मिक शांती मिळते. कुटुंबावर होणारा परिणाम. नृसिंहवाडीतील दर्शनाने आणि वास्तव्याने कुटुंबातील अडचणी दूर होतात, आर्थिक प्रश्न सुटतात आणि आरोग्य लाभते. गाणगापूर, कर्नाटक हे श्री नृसिंह सरस्वती महाराजांचे कर्मभूमी आणि समाधीस्थान आहे. येथील भीमा अमरजा संगमातील स्नानाचे आणि पादुकांच्या दर्शनाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. मनावर होणारे परिणाम. गाणगापुरामध्ये उपस्थित असलेल्या गुरुतत्वामुळे मानसिक शांती मिळते. पितृदोष निवारणासाठी हे ठिकाण महत्त्वाचे मानले जाते, ज्यामुळे मनातील अशांती दूर होते. कुटुंबावर होणारा परिणाम. पितृदोष आणि कौटुंबिक समस्या दूर होतात. संततीप्राप्ती आणि आर्थिक स्थैर्यासाठी हे स्थान विशेष फलदायी मानले जाते. माहूर, महाराष्ट्र हे रेणुका मातेचे, दत्त महाराजांची आई आणि दत्त महाराजांचे जन्मस्थान आहे. मनावर परि होणारे परिणाम. या ठिकाणी भेट दिल्याने देवी शक्ती आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे मानसिक बळ वाढते. कुटुंबावर होणारा परिणाम. कुटुंबातील सदस्यांना आरोग्य आणि सुरक्षितता लाभते. संदर्भ. या दत्तक्षेत्रांना हजारो वर्षापासून भक्त भेट देत आहेत आणि त्यांना आलेला अनुभव हीच या क्षेत्रांच्या महत्त्वाची सर्वात मोठी साक्ष आहे. निष्कर्ष. श्रावण ते मार्गशीर्ष या काळात दत्त महाराजांचे नामस्मरण, गुरुचरित्राचे पारायण आणि दत्तक्षेत्रांना भेटी दिल्याने मनाला अपार शांती मिळते, नकारात्मकता दूर होते आणि आध्यात्मिक प्रगती होते. याचबरोबर कुटुंबावर दत्त महाराजांची कृपा राहते, ज्यामुळे गृहकलह, आर्थिक अडचणी, आरोग्याच्या समस्या दूर होतात आणि कुटुंबात सुख, समृद्धी व ऐश्वर नांदते. ही उपासना केवळ एक धार्मिक विधी नसून ती आपल्या मनाला आणि कुटुंबाला सकारात्मक ऊर्जा देणारी एक शक्तिशाली प्रक्रिया आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.